सरक. दार लाव वरचं, तीन वरती, नाही तर तुमची खाऊन टाकेल. हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत तुमचं Pujasworldमध्ये. हे पहा, आम्ही सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणली. त्यात आमचं मेन माणूस बघा कसं खातं आईस्क्रीम. हे पहा, आमच्या अजून फोडली पण नाही आहे. हे तिचं बघा, खाऊन संपली सुद्धा. झाली संपली, संपली आईस्क्रीम. ते पहा कशी करते ती, तोंडात घेऊन ठेवली सगळी. तर राहिलेलं भांडं पण चाटून खायचंय तिला. हे पहा, हे पहा, कसं वाटलं तुम्हाला आपला छोटासा हा ब्लॉग, mini vlog? मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.